मंडळी, मी नेहमीच माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतोय की ज्ञानयोग ही एक प्रचंड मोठी शक्ती आहे. मला पूर्ण विश्वास आहे की ज्ञानयोगासोबत जोपर्यंत मी अंतःकरणापासून जोडलेलो असेल आणि माझ्या मनात सर्वांविषयी प्रेमभावना असेल ना, तोपर्यंत छोट्या छोट्या प्रसंगांमधून हे शिकायला मिळतं की ज्ञानयोगच माझं रक्षण करतो. अगदी आत्ताचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. हे बघा, या रूममध्ये मी मागच्या एक वर्ष राहायचो, कारण तिकडे काम सुरू होतं. तर आता ही जी रूम होती, मला काय कुठेही राहिलं तरी सुद्धा काही फरक पडत नाही. पण इतके दिवस संतोष भाऊ म्हणत होते की तिकडे चला, तिकडे चला, तिकडे नवीन बांधलेलं आहे. मी म्हणत होतो मला नाही जायचं. इंट्युशन किंवा रक्षण कसं होतं बघा ज्ञानयोगातून. यावेळेला शिबिर होतं 5 तारखेला आणि 2 तारखेपर्यंत त्या रूमचं कलरचं काम झालेलं नव्हतं. मी त्यांना म्हटलं मला माहिती नाही, मला 5 तारखेला नवीन रूममध्येच जायचं. ते म्हणे कलरचं काम नाही झालेलं. मी कलरवाल्यांना फोन केला, म्हटलं मला माहिती नाही, तुम्ही काम पूर्ण करून द्या. मग त्यांनी ते कसं तरी फास्ट काम पूर्ण करून दिलं. मी त्या कुठे राहायचं याच्यात अडकलेलोच नाहीये. पण जिथे आपण राहतो, जो आपला भाव आहे, आपण स्वतःच एक ऊर्जा असतो, ऊर्जा केंद्र असतो. मी नेहमी सांगतो की जिथे मी आहे ना, म्हणजे ह्या काही अंधविश्वास किंवा अहंकार नाहीये, पण मी इतका ज्ञानयोगमय झालोय की मला हा अनुभव आतून आवाज येतोय की जिथे मी आहे ना तिथे वाईट होऊ शकत नाही. माझ्यामुळे नाही, ज्ञानयोगाच्या ऊर्जेमुळे. एवढे ट्रेकिंग, 25 वर्षापासून शिबिरात लाखो लोक येऊन गेलेत, इतक्या सगळ्या सगळ्या गोष्टी घडल्या, पण इथं जे आले त्यांचं चांगलंच झालं. झालं असं, मग मी तिथं गेलो. तर जिथे आपण राहतो ना मंडळी, जो आपला भाव असतो, आता मी जिथे राहतो तिथे एकदम प्रसन्न वातावरण आहे. पण इथे मी राहायचो तर हे घर पहिल्यांदा खंडर वाटायचं. मी आलो की सगळे जण इथे यायचे, मी इथे राहायचो आणि एकदम या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स. पण जेव्हा मी तिकडे गेलो मंडळी, व्हिडिओ थोडासा लेंदी होतोय पण ऐका, 6 दिवस ही रूम उघडलीच नाही. आणि जेव्हा नंतर शिबिर संपल्यावर आम्ही उघडली तेव्हा आत्तापर्यंत 1 वर्ष मी इथे राहिलो तर असं कधी झालं नाही. पण नंतर कळालं की ते जे जेंट्स रूम आहे ना, जेंट्स बाथरूम, जेंट्स टॉयलेट, कुठेतरी काहीतरी ब्लॉक झाला असेल आणि ते सगळंच्या सगळं पाणी या 6 दिवसात केव्हा तरी रिटर्न होऊन त्या जिथे आपलं ते सगळं संडासचं पाणी जातं, तर ते जे आहे तो टँक, सेप्टिक टँक, त्याच्यातून ते सगळं पाणी या रूममध्ये घुसलं. हे बघा, अजूनही 8 दिवस झाले आता, अजूनही हे बघा याच्या पाण्याच्या खुणा बघा, पूर्ण याच्यामध्ये ते आलं ते पाणी. म्हणजे मी झोपायचो इथे, विचार करा या सगळ्या याच्यातून, हे बघा हे बघा, हे सगळं घाण झालेलं आहे. तिथून ते पाणी आलं या लेवलला, बघा ही लेवल दिसते इथे, आणि इथून ते पाणी इकडे या सगळ्या घरामध्ये गेलं. बघा, म्हणजे अजूनही याचा वास येतो या पाण्याचा. म्हणजे तुम्ही विचार करा मंडळी, ज्ञानयोग ही खूप साधी गोष्ट आहे मंडळी, पण कसं छोट्या छोट्या गोष्टीतून ज्ञानयोग आपलं रक्षण करत असतो. ज्ञानयोग आपल्याला कशी शक्ती देत असतो. म्हणजे हा माझ्या स्वतःचा अनुभव, असे करोडो अनुभव आहेत, पण त्यातला एक लेटेस्ट अजून अनुभव की जर मी इथे राहिलो असतो आणि मग ते पाणी आलं असतं, झालं काही नसतं, नंतर गेलो असतो, वेळेवरती शिफ्ट करावं लागलं असतं शिबिरामध्ये. मग माझ्या मनात कोणी टाकलं की मला तिकडे जायचंय का? मी त्याच क्षणाला सांगितलं नाही मला जायचंच आहे. हे ज्ञानयोगाची ऊर्जा आहे मंडळी. छोट्या संकटापासून तो मोठ्या संकटापर्यंत ज्ञानयोग तुम्हाला वाचवतो. आता मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो जिथे आता सध्याला मी आहे, आणि तिथली प्रसन्नता तुम्ही फक्त बघा. आता तिकडची रूम बघा. आता मी तुम्हाला जिथे मी आलोय तिथं ती रूम तुम्हाला दाखवतोय. किती प्रसन्न आहे बघा. हे बघा, ही गच्ची आहे, याच्यावरतून छान हे शेततळं दिसतंय आपलं. आणि रूम दाखवतो. हे बघा, हे हा आहे हॉल आणि ही एक रूम आहे बघा. आणि याच्यातही इथे ही खिडकी करून घेतली, मोठीच्या मोठी खिडकी आहे. आणि या खिडकीतून दिवसा असं हे शेततळ आणि रात्री या खिडकीत इथे झोपलं की मस्त तारे आणि चंद्र या बॅचला मला दिसत होता. तेव्हा मंडळी सांगायचं हेच आहे की जोडलेलं राहा ज्ञानयोगासोबत. ज्ञानयोग एक सकारात्मक ऊर्जा आहे. तुमच्या आयुष्यात कुठलं संकट येऊ देणार नाही आणि संकट आलं तर त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य तुम्हाला ज्ञानयोगातून मिळणार आहे. हा माझा आणि करोडो साधकांचा अनुभव आहे. जय गुरुदेव.